महाराष्ट्रातील सर्व शाळांसाठी, शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षकांसाठी UDISE plus वरील अपार मॉड्यूलमधील विद्यार्थ्यांचे अपार आयडी तयार करत असताना येणाऱ्या समस्या कोणत्या, त्याचप्रमाणे या समस्यावर कोणते उपाय करावे या संदर्भात प्रात्यक्षिक माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांचे अपार आयडी आपण सहज तयार करू शकाल. यासाठी व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून आपणास कोणतीही अडचण येणार नाही. आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओ खाली असलेल्या सबस्क्राईब टॅबला क्लिक करून त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन माहितीचे नोटिफिकेशन आपणास सहज मिळतील. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांचे अपार आयडी कशा पद्धतीने तयार करावे या संदर्भात माहिती पाहिली होती. आपण हा व्हिडिओ जर पाहिला नसेल तर या व्हिडिओची लिंक व्हिडिओ खाली असलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून आपण विद्यार्थ्यांचे अपार आयडी कसे तयार करावे हे समजून घेऊ शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांचे अपार आयडी तयार करत असताना आपल्याला 5 ते 6 प्रकारचे वेगवेगळे एरर म्हणजेच अशा पद्धतीच्या काही समस्या येत असतात आणि अशा वेळेस विद्यार्थ्यांचे अपार आयडी हे जनरेट होत नाहीत. मग यावरील उपाय कोणते आहेत, का जनरेट होत नाहीत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण प्रात्यक्षिकरित्या या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचे अपार आयडी तयार करण्यापूर्वी शिक्षकांनी त्या ठिकाणी कोणती कामे करणे गरजेचं आहे, त्यानंतरच विद्यार्थ्यांचे अपार आयडी हे जनरेट होणार आहेत. ही सगळ्या काही गोष्टींची, या सगळ्या काही प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेऊया. चला तर जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवर. अपार मॉड्यूलमध्ये अपार आयडी तयार करत असताना कोणकोणत्या अडचणी येऊ शकतात, कोणकोणते एरर येतात आणि त्यावरील उपाय कोणते या संदर्भात आपण माहिती पाहत आहोत. यासाठी प्रथमतः आपल्याला आपल्या लॅपटॉप अथवा मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझरमध्ये UDISE plus ही वेबसाईट सर्च करायची आहे. या ठिकाणी UDISE plus या टॅबला क्लिक करून उजव्या कोपऱ्यात log in for all modules या ठिकाणी आपल्याला स्टुडंट मॉड्यूलमध्ये लॉग इन करून घ्यायचं आहे. गो या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर लॉग इन करण्यासाठी आपल्या शाळेचा UDISE आणि पासवर्ड टाकून त्याखाली दिलेला जो कॅप्चा आहे हा कॅप्चा आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि त्यानंतर खाली असलेल्या लॉग इन या टॅबवर क्लिक करायचं आहे. आपल्यासमोर याप्रमाणे डॅशबोर्ड ओपन होईल. या ठिकाणी 2024-25 या टॅबला आपल्याला क्लिक करायचं. आलेल्या पॉपअप विंडोला या ठिकाणी क्लोज करून घ्यायचं आहे. विद्यार्थ्यांचे अपार आयडी तयार करत असताना आपल्याला कोणकोणते एरर येऊ शकतात आणि यावरील उपाय कोणते हे तर आपण पाहणारच आहोत. मात्र सगळ्या शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे जी सगळ्यात महत्त्वाची आहे, ती म्हणजे प्रथमतः आपल्या शाळेचं स्कूल फायनलाइज हे कंप्लीट झालेलं पाहिजे. दुसरं, आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचं जनरल प्रोफाईल, एनरोलमेंट प्रोफाईल आणि फॅसिलिटी प्रोफाईल हा तीनही टॅब अपडेट असणं आवश्यक आहे आणि त्यानंतर विद्यार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन असणं आवश्यक आहे. या तीनही गोष्टी ज्या विद्यार्थ्यांचे पूर्ण असतील, ज्या शाळेचे कंप्लीट असतील, अशाच शाळेच्या विद्यार्थ्यांचे अपार ID हे जनरेट होणार आहे. विद्यार्थ्यांचे जनरल प्रोफाईल, एनरोलमेंट प्रोफाईल आणि फॅसिलिटी प्रोफाईल हे कंप्लीट आहे की नाही हे आपल्याला कुठे समजेल, तर व्ह्यू अँड मॅनेजवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकतो फॉर्म स्टेटस, GP, EP आणि FP ह्या तीनही टॅब आणि हा शेवटचा कंप्लीट डाटा हा एक फॉर्म आहे. ह्या चारही टॅब आपल्याला अशा पद्धतीने ग्रीन कलरमध्ये आलेले दिसले पाहिजे. जर रेडमध्ये असतील तर लक्षात घ्या आपलं हे प्रोफाईल ह्या तीनही गोष्टी ह्या अपूर्ण आहेत आणि अशा वेळेस आपल्या विद्यार्थ्यांचा अपार ID हा जनरेट होऊ शकणार नाही. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचं आधार कार्ड व्हेरिफिकेशन हे झालेलं आहे की नाही हे आपण या ठिकाणी कसं ओळखणार, तर बघा प्रत्येक विद्यार्थ्याच्या नावासमोर या ठिकाणी आपण जर चेक केलं तर प्रत्येक विद्यार्थ्याच्या नावासमोर अशा पद्धतीने ग्रीन टिक मार्क आलेले दिसते आपल्याला. याचा अर्थ असा की या विद्यार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन हे झालेलं आहे. मात्र एक विद्यार्थी या ठिकाणी दिसतोय, या विद्यार्थ्याच्या नावासमोर या ठिकाणी ही ग्रीन टिक जी आहे ही या ठिकाणी मला दिसत नाही. याचाच अर्थ असा की या विद्यार्थ्याचं आधार व्हेरिफिकेशन हे पेंडिंग आहे आणि अशा विद्यार्थ्यांचा अपार ID हा जनरेट होणार नाही. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सुरुवातीलाच सांगतोय की ज्या विद्यार्थ्यांचं GP, EP आणि FP या गोष्टी आणि आधार व्हेरिफिकेशन हे कंप्लीट असावं, हे झाल्यानंतरच आपण अपार ID हा तयार करायचा आहे. आता यानंतर आपण जाऊया अपार मॉड्यूलमध्ये. अपार मॉड्यूलमध्ये आल्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट क्लास, आता मी ज्या वर्गाचे आपल्याला अपार ID तयार करायचे आहे तो वर्ग या ठिकाणी मी सिलेक्ट करतो आणि त्यानंतर गो या टॅबवर क्लिक करतो. तत्पूर्वी या ठिकाणी एक सूचना आहे, in order to generate APAAR students all form should be completed, general profile, EP, FP and finalise. मी आत्ताच तुम्हाला ज्या काही सूचना केल्या त्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत आणि त्यानंतर आपण या ठिकाणी आपल्या कामाला सुरुवात करू शकतात. आता वर्ग निवडल्यानंतर आपण गो या टॅबवर जेव्हा क्लिक करतो अशा वेळेस आपल्यासमोर आपल्या वर्गातील सगळ्या विद्यार्थ्यांची नावे या ठिकाणी आपल्याला दिसतात. आपल्या त्या विद्यार्थ्यांचा क्लास कुठला आहे, इयत्ता तुकडी दिसते, त्या विद्यार्थ्यांचा पेन नंबर आहे, प्रोफाईल स्टेटस म्हणजे जे जनरल प्रोफाईल, एनरोलमेंट प्रोफाईल आणि फॅसिलिटी प्रोफाईल या तीनही टॅब कंप्लीट आहेत म्हणून या ठिकाणी कंप्लीट आलेला आहे. आणि स्टेटसमध्ये या ठिकाणी पेंडिंग दिसते आपल्याला, कारण अपार ID आपला जनरेट झालेला नाही. ज्यावेळेस आपला या विद्यार्थ्याचा अपार ID generate होईल तेव्हा तो जो नंबर आहे, अपार ID आहे, हा या ठिकाणी आपल्याला आलेला दिसेल. आता अपार ID तयार करत असताना कोणकोणते एरर येतात हे आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. लक्षात घ्या, जर आपलं फायनलाइज नसेल, आपल्या जनरल प्रोफाईल, एनरोलमेंट प्रोफाईल आणि फॅसिलिटी प्रोफाईल हे या ठिकाणी आपलं अपूर्ण असेल तर हा जनरेट नावाचा हा टॅब जो दिसतो हा तुम्हाला इथे ॲक्टिव्ह झालेला दिसणार नाही. जेणेकरून आपण यावर जर क्लिक केलं तर आपल्याला डिसेबल म्हणून ऑप्शन आपल्यासमोर येईल. म्हणून ह्या तिन्ही गोष्टी आधी पूर्ण करा आणि त्यानंतर या ठिकाणी येऊन जनरेटवर क्लिक करून आपण अपार आयडी तयार करू शकतात. आता जनरेटवर आपण जर एक विद्यार्थ्याच्या क्लिक केलं तर आपल्यासमोर अशा पद्धतीने हा एक फॉर्म येतो. या विद्यार्थ्याचा हा कन्सेंट फॉर्म आहे. हा फॉर्म आपल्याला या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी आपल्याला कोणकोणते एरर येऊ शकतात याबद्दल आपण या ठिकाणी माहिती पाहूया. बघा, या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांच्या पालकांचं नाव आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर त्या विद्यार्थ्याच्या पालकाचं आई असेल तर मदर, वडील असतील तर फादर, दोघा व्यतिरिक्त कोणी असतील तर लीगल गार्डियन हा ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. या ठिकाणी त्यांचं जे काही आधार असेल, आधार, पॅन या ओळखपत्रापैकी जे असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करा आणि त्याचा जो नंबर आहे तो नंबर ID आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी प्लेस आणि दिनांक टाकून त्याखाली सगळ्यात शेवटी आपण या सबमिट या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, आता सबमिटवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हा पहिला एरर आलेला दिसतो. हा एरर काय आहे तर student name in school record should be similar to that of name as per Aadhaar. आता हा पहिला एरर जर आपल्यासमोर येत असेल तर याचा अर्थ असा आहे की त्या विद्यार्थ्याचा जे आधारवरील रेकॉर्ड आहे आणि आपल्या शाळेमध्ये जो रेकॉर्ड आहे पोर्टलवरील ह्यामध्ये मिसमॅच आहे, हा सिमिलर नाही. मग अशा वेळेस तो सारखा करून घ्यायचा आहे. आणि विद्यार्थ्याच्या नावामध्ये आता या ठिकाणी अशा पद्धतीचा एरर आल्यानंतर आपण ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर आपल्याला जायचं आहे या ठिकाणी बघा एक टॅब देण्यात आलेला आहे स्टुडंट नेम अपडेट. शाळेच्या रेकॉर्डवर जे विद्यार्थ्याचं नाव आहे हे नाव आणि त्याच्या आधार कार्डवर असलेलं जे नाव आहे हे मिसमॅच आहे. मग हे सारखं करण्यासाठी तुम्हाला स्टुडंट नेम अपडेट हा टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी यायचं. आता स्टुडंट नेम अपडेट करण्यासाठी या ठिकाणी काही कंडिशन दिलेल्या आहेत. तुम्ही कसंही विद्यार्थ्याचं नाव या ठिकाणी चेंज करू शकत नाहीत. बघा, rearrange of words in name, तुम्ही त्या विद्यार्थ्याचं जे नाव आहे हे रिअरेंज करू शकतात, मागे पुढे करू शकतात. ही पहिली कंडिशन या ठिकाणी ठेवलेली आहे. जसं त्याचं नाव जर मोहित कुमार शर्मा असेल, एक्झाम्पल म्हणून या ठिकाणी दिलेलं आहे, तर त्याला तुम्ही शर्मा मोहित कुमार किंवा कुमार मोहित शर्मा रिअरेंज हे नाव तुम्ही जर या ठिकाणी केलं तर हा बदल होऊ शकतो. Correction of the name by adding or removing of one character, तुम्ही एखादं कॅरेक्टर या ठिकाणी रिमूव्ह करू शकतात किंवा ॲड करू शकतात. Removal of space in name, जर तुम्ही नावाच्या शेवटी एंटर मारला तर तिथे स्पेस पडतो, हा स्पेस तुम्ही काढू शकतात.
त्यानंतर removal of title of name only miss, म्हणजे मिस हे जे कॅरेक्टर आहे हे जर कुठे दिलं गेलं असेल हे तुम्ही रिमूव्ह करू शकतात. आणि removal of any word is not allow. बघा या ठिकाणी तुमचं जे आधारवरील नाव आहे ते जसं आहे तसंच या ठिकाणी पाहिजे. तुम्हाला वाटलं की मला यातला एखादा अक्षर जे आहे तो शब्द आहे मला काढायचा आहे, मग अशा वेळेस तुम्ही या ठिकाणी रिमूव्ह करू शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची सूचना जी आहे ती म्हणजे student name can be change only one time. म्हणजे या ठिकाणाहून तुम्ही विद्यार्थ्याचं नाव अपडेट करणार आहेत हे फक्त तुम्ही एकदाच करू शकतात. आणि जर लक्षात घ्या, एकदा बदल केल्यानंतर आणखी तुम्हाला जर त्याच्यामध्ये काही बदल करावा असा वाटला तर तुम्ही या ठिकाणाहून ते नाव अपडेट करू शकत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शालेय रेकॉर्डमध्ये त्या विद्यार्थ्याचं जे नाव आहे तेच नाव आधार कार्डवर असायला हवं. आधारवर जर नाव ते असेल तर आपण या ठिकाणी या आणि त्या विद्यार्थ्याचं नाव अपडेट करा. मात्र शाळेमध्ये शाळेच्या रेकॉर्डमध्ये त्या विद्यार्थ्याचं नाव वेगळं आहे आणि आधार कार्डवर वेगळं असेल तर त्या विद्यार्थ्याला आधार कार्डवरील नाव हे अपडेट करून आणायला सांगायचं आपल्या शालेय रेकॉर्डनुसार, आणि त्यानंतर आपण या ठिकाणी येऊन स्टुडंट नेम अपडेट करून घ्यायचा आणि त्याचा अपार आयडी जनरेट करायचा आहे. सो हा पहिला एरर जर आपल्याला आला तर आपण या पद्धतीने विद्यार्थ्यांचा हा एरर सॉल्व्ह करायचा आहे आणि त्यानंतर त्या विद्यार्थ्याचा आयडी हा आपल्याला जनरेट करायचा आहे. आता पुन्हा आपण या ठिकाणी आलो आणि विद्यार्थ्याचा जनरेट करत असताना या ठिकाणी आपण बघू शकतो, आता मी हा विद्यार्थ्याचा पुन्हा जनरेट करायला लागलो की मला या ठिकाणी आला दुसरा एरर. हा एरर काय आहे बघू आपण. Aadhaar details could not be validated, please verify Aadhaar number, name as per Aadhaar, gender and date of birth for the students. बघा आधार डिटेल्स जे आहेत हे व्हॅलिडेट नाही. याआधी आपण ज्या काही सूचना पाहिल्या त्याच्यामध्ये सांगितलं की या ठिकाणी पहिला जो टॅब आहे लिस्ट ऑफ ऑल स्टुडंटमध्ये ॲक्टिव्ह स्टुडंट म्हणून हा जो टॅब आहे याच्यावर आपण क्लिक करायचं. बघा यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या शाळेतील सगळ्या विद्यार्थ्यांची यादी आपल्यासमोर दिसणार आहे. या ठिकाणी हा जो दुसरा एरर आहे या एररमध्ये आधार डिटेल्स हे त्या वेबसाईटबरोबर व्हॅलिडेट झालेलं नाही आणि व्हॅलिडेट जर झालेले नसतील तर आपण या ठिकाणी बघू शकतो की त्या विद्यार्थ्यांचं अशा पद्धतीने व्हेरिफिकेशन फेल फ्रॉम UIDAI हे व्हेरिफिकेशन फेल झाल्यामुळे या ठिकाणी या विद्यार्थ्यांचा हा दुसरा एरर या ठिकाणी येतो आहे. आणि यासाठी त्या विद्यार्थ्यांचं जे आधार नंबर आणि आधारवरील नाव, gender and date of birth ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी व्हॅलिडेशन होणं गरजेचं आहे. मग अशा वेळेस जर हा दुसरा एरर आपल्यासमोर येत असेल तर या ठिकाणी यायचं आणि व्हॅलिडेट अगेनवर क्लिक करायचं. पुन्हा याच पद्धतीने जर येत असेल तर आपल्याला त्या विद्यार्थ्याच्या नावावर क्लिक करायचं आहे. बघा त्या विद्यार्थ्याचा फॉर्म जनरल प्रोफाईल या ठिकाणी ओपन झालेला आहे. आता या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचं जे काही या ठिकाणी सांगितलं आहे की आधार नंबर, आधारवरील नाव, डेट ऑफ बर्थ आणि जेंडर या सगळ्या गोष्टी या ठिकाणी अपडेट करायच्या आहेत, कारण कुठेतरी मिसमॅच असेल. आणि अपडेट केल्यानंतर या ठिकाणी सेव्ह करायचं. सेव्हवर क्लिक केल्यानंतर जनरल डाटा अपडेटेड सक्सेसफुली असा टॅब येईल, याला क्लोज करा आणि पुन्हा तुम्हाला जायचं आहे ॲक्टिव्ह स्टुडंट या टॅबवर आणि त्या विद्यार्थ्याच्या सगळ्यात शेवटी या ठिकाणी व्हॅलिडेट अगेन नावाचा जो टॅब होता त्यावर क्लिक करायचं आणि त्या विद्यार्थ्याचं आधार हे व्हॅलिडेशन कंप्लीट करून घ्यायचं. म्हणजे हा दुसरा एरर आला तर आधार व्हॅलिडेशन त्या विद्यार्थ्याचं याप्रमाणे कंप्लीट करा आणि नंतर पुन्हा आपल्याला जायचं आहे अपार मॉड्यूलमध्ये आणि अपार मॉड्यूलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची इयत्ता तुकडी टाकून त्या विद्यार्थ्यासमोर जे काही जनरेट नावाचा टॅब आहे त्यावर जाऊन आपण त्या विद्यार्थ्याचा अपार ID हा सहज जनरेट करू शकतात. त्यानंतर आपण तिसरा एरर पाहणार आहोत. पुन्हा एकदा मी जातो फॉर्मकडे. हा फॉर्म आपण फिलअप करत असताना या ठिकाणी सगळी माहिती भरली आणि याप्रमाणे हा तिसरा एरर जर तुमच्यासमोर आला, काय आहे बघा तिसरा error, save enrolment details not updated yet, please update enrolment details to save other details. आता या ठिकाणी हा एरर जर तुमच्यासमोर आला तर आपल्याला या ठिकाणी स्कूल डॅशबोर्डमध्ये जायचं. स्कूल डॅशबोर्डला गेल्यानंतर या ठिकाणी आपली जी इयत्ता तुकडी असेल त्यासमोर व्ह्यू अँड मॅनेज या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी एनरोलमेंट EP हा जो टॅब दिसतो, आपण तीनही चेक करून घ्या, पण मोस्टली तो एरर काय सांगतोय, हा जो एनरोलमेंट प्रोफाईल जी आहे ही आपण भरलेली नसल्यामुळे आपल्याला तो एरर येतोय. म्हणून भरलेली नसेल तर हे मी तर तुम्हाला आधीच सांगितलंय सुरुवातीला की हे तीनही टॅब आणि हा चौथा फॉर्म हे सगळे कंप्लीट करा, जेणेकरून हे एरर तुम्हाला येण्याचा प्रश्नच नाही. आणि जरी आला तर EP यावर आपण क्लिक करा. अशा पद्धतीने हा एनरोलमेंट प्रोफाईलचा फॉर्म आपल्यासमोर येईल. यामध्ये जी माहिती आहे ती अपडेट करा आणि सेव्हवर क्लिक करा. बघा अपडेटेड सक्सेसफुली अशा पद्धतीने हा मेसेज आला तर याला क्लोज करा आणि पुन्हा अपार मॉड्यूलमध्ये जाऊन आपल्याला त्या विद्यार्थ्याच्या नावासमोर जनरेटवर क्लिक करून त्या विद्यार्थ्यांचा अपार आपण आता सहज जनरेट करू शकतो. सो अशा पद्धतीने तिसरा एरर जर आला तर त्या विद्यार्थ्याच्या एररला, त्या समस्येला आपण अशा पद्धतीने उपाययोजना करायची, त्यामुळे आपण अपार ID सहज तयार करू शकतो. आता जाऊया आपण चौथा एरर आपल्यासमोर कुठला येऊ शकतो. हा फॉर्म भरत असताना आता बघू शकतो आपण आपल्यासमोर आहे चौथा एरर आलेला, अपार सर्व्हिसेस एरर.
You have reached the maximum account limit for this mobile number. Please try a different number. Mostly बऱ्याच शिक्षकांना कामं करत असताना हा एरर येतोय, APAAR service error, you have reach the maximum account limit for this mobile number, please try a different number. बघा, हा चौथा एरर जर तुमच्यासमोर आला असेल तर ओकेवर क्लिक करा, म्हणजे हा एरर निघून जाईल. आता या एररला सोल्युशन काय आहे, आपण कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं आहे? बघा, स्कूल डॅशबोर्डमध्ये जायचं आहे. सगळ्यात आधी स्कूल डॅशबोर्डला गेल्यानंतर आपल्यासमोर आपली जी काही इयत्ता तुकडी असेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आता ज्या विद्यार्थ्याला हा प्रॉब्लेम येतो आहे त्या विद्यार्थ्याच्या जनरल प्रोफाईलमध्ये जायचं आहे. त्या विद्यार्थ्याच्या जनरल प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी हा जो मोबाईल नंबर आपण पाहिला त्या विद्यार्थ्याच्या जनरल प्रोफाईलमध्ये हा मोबाईल नंबर काढून टाकायचा आणि ह्या मोबाईल नंबरमध्ये दुसरा मोबाईल नंबर म्हणजे त्या विद्यार्थ्याचा मोबाईल नंबर जो असेल तो या ठिकाणी टाकायचा. मोस्टली हा एरर काय येतो आपल्याला, जर विद्यार्थ्यांचे मोबाईल नंबर नसतील तर मोस्टली आपण आपल्या शिक्षकांचे नंबर त्या ठिकाणी ॲड करतो आणि शिक्षकांचे नंबर 5 ते 10 मुलांना दिल्यामुळे आपल्याला या अडचणींना फेस करावं लागते. मग थोडक्यात ज्या विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने अडचणी येत आहेत, अपार सर्व्हिस एररचा you have reach the maximum account limit हा एरर येत असेल तर या ठिकाणी यायचं, या ठिकाणी मोबाईल नंबर हा चेंज करायचा, दुसरा टाकायचा, त्या विद्यार्थ्याचा टाका किंवा अन्य आणखी पालकाचा असेल त्यांचा टाका आणि सेव्हवर क्लिक करा. सेव्हवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी त्याचा मोबाईल नंबर अपडेट होईल आणि अपडेट झाल्यानंतर पुन्हा अपार मॉड्यूलमध्ये जा, त्या विद्यार्थ्याच्या नावासमोर पुन्हा जनरेटवर क्लिक करून त्याचा अपार ID generate करा. त्यानंतर तुमचं अपार ID त्या विद्यार्थ्याचा सहज जनरेट होणार आहे. सो अशा पद्धतीने ही जी समस्या आहे ही आपल्यासमोर आली तर त्यावर आपल्याला हा उपाय करायचा आहे. यानंतर पुन्हा आपण आपल्या इयत्ता आणि तुकडी टाकल्यानंतर गो या टॅबवर क्लिक जर केलं तर आपल्यासमोर पुन्हा आपल्या विद्यार्थ्यांची लिस्ट दिसते. आता पुढील जो पाचवा एरर आहे हा पाचवा एरर नेमका कसा येतो पहा. जर आपल्या विद्यार्थ्यांच्या नावासमोर असलेल्या या जनरेट टॅबवर जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा हा समोर आपल्याला दिसतोय error APAAR ID generation disable आणि या काही 5 ते 6 सूचना त्याखाली आपल्याला आलेल्या दिसतात. मग आता अपार ID generation हे डिसॅबल आहे तुमचं, ते एनेबल का झालेलं नाही? याचा अर्थ असा की या विद्यार्थ्यांना आपण जोपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला जनरेटचा टॅब दिसत नाही तोपर्यंत तुम्ही जनरेट करू शकत नाही. मग आधी जनरेटचा टॅब जो दिसतो तो तुम्हाला लाईटली दिसतो आणि त्याच्यावर जर क्लिक केलं तर अपार ID generation disable दिसते.
याचा अर्थ असा की त्या विद्यार्थ्यांचं जनरल प्रोफाईल म्हणा किंवा आधार व्हेरिफिकेशन असेल किंवा स्कूल फायनलाइज असेल, या अपूर्ण असल्यामुळे ह्या एररला तुम्हाला फेस करावं लागते. आणि म्हणून हे पूर्ण कामं झाल्यानंतरच या ठिकाणी जेव्हा या अशा पद्धतीने ठळक अक्षरामध्ये जनरेट नावाचा टॅब दिसेल तेव्हाच तुमचा ID या ठिकाणी जनरेट होणार आहे. आणि म्हणून ही जी आधी सांगितलेली कामं आहेत, ज्या आधी सूचना केल्या आहेत, हे पूर्ण करा, त्यानंतरच या ठिकाणी जनरेटवर क्लिक करून आपण अपार ID तयार करू शकतो. जर ती कामं अपूर्ण असतील आणि इथे येऊन जर आपण जनरेटवर क्लिक केलं तर आपल्याला अपार ID generation disable आणि 5 ते 6 खाली सूचना या पद्धतीने तुम्हाला हा एरर दिसणार आहे. यानंतर पुढील एरर जो आहे तो पाहूया. बघा, या ठिकाणी फॉर्म भरत असताना जर could not connect to the service, please try after some times आणि एरर कोड आलेला असतो RKX2003. अशा पद्धतीने एरर जर तुमच्यासमोर आला तर लक्षात घ्या, हा सर्व्हरचा इश्यू असू शकतो, वेबसाईटचा प्रॉब्लेम असू शकतो. म्हणून अशा वेळेस आपण कालांतराने पुन्हा ट्राय करायचा आहे. यानंतर पुढील एरर जो आहे बघा, some error occur on the server side, please try after some time. इथे पण हा एरर आल्यानंतर लक्षात घ्या, हा सर्व्हरचा इश्यू आहे, टेक्निकल प्रॉब्लेम आहे, तिथे आपण काहीही करू शकत नाही. अशा वेळेस वेट करणं हा एकमेव पर्याय आहे आणि म्हणून आपण त्या ठिकाणी वेट करा आणि नंतर पुन्हा ट्राय करा. यानंतर पुढील एरर तुम्हाला येऊ शकतो, some mandatory fields value are incorrect or missing. आता some mandatory fields value are incorrect or missing, आठवा जो एरर आहे हा तुमच्यासमोर आला फॉर्म भरताना. याचा अर्थ असा की आपल्या या ठिकाणी जेव्हा तो एरर दिसतो तेव्हा या ठिकाणी कुठेतरी रेड कलरमध्ये आपल्याला काही सूचना आलेली दिसते, जसे की please place of physical consent, यामध्ये मी काहीतरी नाव टाकलं, ठीक आहे. नाव टाकल्यानंतर या ठिकाणी मी डॉट दिला आणि या ठिकाणी मी जर सेव्ह करायचा प्रयत्न केला आणि कन्फर्म केलं तर बघा या ठिकाणी एक सूचना आलेली दिसते, only space and alphabets A to Z are allow. म्हणजे या ठिकाणी फक्त तुम्ही अक्षरं यूज करू शकतात आणि एक स्पेस मारू शकतात. मात्र तुम्ही जर या ठिकाणी काही स्पेशल कॅरेक्टर यूज करायला गेले, न्यूमेरिकल यूज करायला गेले तर ते या ठिकाणी चालू शकत नाही. आणि म्हणून या ठिकाणी some mandatory fields value are incorrect or missing, म्हणजे काहीतरी तुमचं इथे चुकते, काहीतरी तुम्ही चुकीचं काहीतरी तिकडे टाईप केलं गेलं आहे आणि म्हणून हा तुम्हाला आठवा एरर येणार आहे, some mandatory fields value are incorrect or missing. अशा वेळेस हा फॉर्म पुन्हा चेक करा, आपलं कुठे काहीतरी राहिलंय का ते व्यवस्थित तपासून त्यात बदल करा आणि नंतर सबमिटवर क्लिक करा. आता या ठिकाणी मी डॉट दिल्यामुळे मला हा एरर येतो. मी हा जर डॉट काढला आणि मी सबमिटवर क्लिक केलं तर माझा फॉर्म हा व्यवस्थित सबमिट होईल. आणि या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी रिक्वायर्ड आहेत. बघा, स्टार आणि रिक्वायर्ड याचा अर्थ काय, तर हे तुम्हाला कंपल्सरी या ठिकाणी भरणंच आहे. आता या ठिकाणी पण आपण जर पाहिलं तर या फॉर्ममध्ये इथे बघा रिक्वायर्ड, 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 याचा अर्थ ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला फिलअप केल्याशिवाय तुमचा फॉर्म हा सबमिट होणार नाही. सो अशा पद्धतीने 7 ते 8 प्रकारचे हे वेगवेगळे एरर तुम्हाला काम करताना येणार आहेत. मग हे एरर आले तर यावर कुठली उपाययोजना तुम्हाला करायची आहे, कुठलं काम करायचं आहे आणि त्यानंतर सहज तुम्ही अपार आयडी हा जनरेट करू शकतात. मी आशा करतो की आपणास दिलेली सर्व माहिती ही नक्कीच समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.